Breast feeding normal होण्याकरता it is important की स्त्रीचं मानसिक संतुलन आणि स्ट्रेस कमी राहायला पाहिजे. हे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण इव्हेंच्युअली हे मेंटली हा एक हॉर्मोनल फ्लो आहे जो ब्रेस्टपर्यंत येतो. म्हणून मी पुरुषांना आणि फॅमिलीला सांगते की तुम्ही सपोर्टिव्ह राहणं अतिशय जरुरी आहे. का? कारण की एखाद्या स्त्रीला जेव्हा झोप मिळत नाही, ते बाळ दर 2.5 तासाला उठत असतं. आणि एक विचार करा की कुठल्याही व्यक्तीनी जर का 2 किंवा 3 दिवस सलग झोपली नाही तर तिचा चिडचिडेपणा आणि हळवेपणा वाढतो. तर ते आणि प्रोलॅक्टिन म्हणजे मिल्क हॉर्मोनमुळे सुद्धा बाईला स्ट्रेस लेवल्स वाढतात. म्हणून तिची झोप व्यवस्थित होणं आणि तिला फॅमिली सपोर्ट मिळणं अतिशय जरुरी आहे. आता खूपशे पुरुष इंडियन चेंज झालेले आहेत, जे मी 20 वर्षापूर्वी बघायचे ते आता बघत नाही. आता पुरुष भरपूर सपोर्टिव्ह आहेत, म्हणून ते सकाळी उठून म्हणतात की तू कशी आहेस, तुला बाळाने थकवलं का, मी तुझ्याकरता चहा बनवू का. हा कन्सर्न जेव्हा एखादा पुरुष एखाद्या स्त्रीला दाखवतो तेव्हा पण तिचे हॉर्मोन्स व्यवस्थित फ्लो होतात. प्लस आपण म्हणतो लॅक्टोगॉग्स म्हणजे breast milk वाढण्याकरता. तर आपल्या घरगुती हे काय आहे, तर तुम्ही आळीवाची खीर किंवा बदामाचा शिरा, शिरा नाही शिरा, तर एवढं लक्षात ठेवा की पोर्शन कंट्रोल. तूप पण, तूप 2 चमचे द्या दर जेवणामध्ये किंवा दर नाश्त्यामध्ये, जेवणामध्ये करून 10 चमचे तूप दिवसातून देऊ नका. काही काही कम्युनिटीजमध्ये तर मी बघते की एखाद्या प्रेग्नंट आणि डिलिव्हर्ड बायनी पहिल्या 3 महिन्यात 10 किलो तूप खायचं असतं, which is ridiculous. एवढं काहीही एक्झॅजरेशनमध्ये करायचं नाही. आणि ज्या बायकांना समजा ट्विन्स आहेत किंवा दूध कमी पडत असेल तर तेव्हा आम्ही काही टॅबलेट्स पण देतो, पण त्या मेडिकल सुपरविजनच्या अंडर द्यावे लागतात आणि ते सगळे गायनेकॉलॉजिस्ट किंवा पिडियाट्रिशियन्स देऊ शकतात. पण त्याला पण सेफ्टी मेजर्स आहेत आणि ते किती मात्रेपर्यंत आणि कधीपर्यंत घेऊ शकता हे तुम्ही तुमच्या डॉक्टरबरोबर बोलून हे करू शकता. माझं म्हणणं हे आहे की breast feeding आणि लॅक्टेशन 100% नॉर्मल राहायला पाहिजे, कारण हे मदर टू चाइल्ड आणि ब्रेस्ट टू माउथ जर का हे ठेवलं तर हे अतिशय क्लीन आहे. breast milk पचनशक्तीकरता बाळाच्या खूप चांगलं आहे, त्याच्यात 80% वॉटर असतं म्हणून पचायला लाईट, प्लस इम्युनोग्लोब्युलिन्स अतिशय चांगले असतात म्हणून बाळाची इम्युनिटी चांगली वाढते. बाईकरता बेनिफिट काय आहे, breast feeding केल्यामुळे तिचं वजन कमी व्हायला लागतं, तिचं व्यवस्थित वेट लॉस होतो मेटाबॉलिक रेट वाढल्यामुळे, आणि तिला प्रोटेक्शन अगेन्स्ट ब्रेस्ट कॅन्सर मिळतो. So which is very very important. म्हणून breast feeding is absolutely advisable for all patient.